लोकसभा निवडणुकांच्या प्रचारात भाजपनं संपत्ती पुनर्वितरणाच्या मुद्द्यावरून काँग्रेसला घेरायला सुरुवात केली आहे. या मुद्द्यावरून प्रचार पेटलेला असतानाच बुधवारी इंडियन ओव्हरसीज काँग्रेसचे अध्यक्ष sam pitroda यांनी वारसा कराबद्दल विधान केलं, ज्यामुळे एका नव्या राजकीय वादाला तोंड फुटलंय. sam pitroda यांच्या वक्तव्यानंतर काँग्रेसला लोकांवर जास्तीचा कर लादायचा आहे, आपल्या कष्टानं कमावलेली संपत्ती त्यांच्या वारसांना देण्यापासून रोखायचंय, अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केली. भाजपकडून टीकेची झोड उठू लागल्यानंतर काँग्रेस पक्षानं पित्रोदा यांचं विधान वैयक्तिक आहे, ती पक्षाची भूमिका नसल्याचं स्पष्टीकरणही दिलं. पण वारसा करावरून होणारी टीका काही थांबली नाही. नरेंद्र मोदी यांनी मध्य प्रदेशातील मुरैना येथील प्रचार सभेतून पुन्हा एकदा वारसा करावरून काँग्रेसला टार्गेट केलं. इंदिरा गांधींच्या मृत्यूनंतर त्यांची संपत्ती सरकारला द्यावी लागेल म्हणून Rajiv Gandhi वारसा कर रद्द केला, असा आरोप मोदींनी या सभेतून केलाय. आता पित्रोदांनी वारसा कराबद्दल बोलताना अमेरिकेचं उदाहरण देत भारतात असे कायदे नाहीत असं म्हटलं होतं. पण Rajiv Gandhi वारसा कर रद्द केल्याच्या मोदींच्या आरोपामुळं भारतात वारसा कर आधीपासूनच होता अशा चर्चा सुरू झाल्या. पण मोदींच्या या आरोपात तथ्य आहे का? देशात आतापर्यंत कुणी कुणी inheritance tax किंवा वारसा कर लागू करण्याबाबत भूमिका घेतली आहे? हा कर नेमका होता काय आणि कधी रद्द झाला याचीच माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी sam pitroda यांनी वारसा कराबद्दल नेमकं काय म्हटलं ते बघूयात. sam pitroda यांनी ANIला दिलेल्या एका मुलाखतीत अमेरिकेतील वारसा कराच्या संकल्पनेचं समर्थन केलं. अमेरिकेत वारसा कर लागू आहे. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या संपत्तीतील 45% वाटा त्याच्या मुलांना जातो आणि उरलेला 55% वाटा सरकारला मिळतो. पण भारतात असा कोणताही कायदा नाही. समजा एखाद्याची संपत्ती 10 अब्ज डॉलर असेल तर त्याच्या मृत्यूनंतर ही सगळी संपत्ती वारसा हक्कानं त्याच्या मुलांना मिळते. त्यातून समाजाला काहीच मिळत नाही. त्यामुळं अशा गोष्टींवर भारतात चर्चा व्हायला हवी असं वक्तव्य पित्रोदा यांनी केलं होतं. पित्रोदा यांच्या या वक्तव्यावरूनच काँग्रेस देशातील लोकांची संपत्ती काढून घेणार असल्याचा प्रचार केला जात असल्याचं दिसून येतंय. पण मोदी म्हणतात तसं भारतात आधी वारसा कर होता का ते बघूयात. भारतात सुरुवातीला वारसा कर आणि संपदा कर असे एकूण दोन प्रकारचे कर होते. हे दोन्ही कर सुद्धा व्यक्तीच्या मृत्यूशीच संबंधित होते. पण या दोन्ही करांचा हेतू मात्र वेगळा होता. व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर त्या व्यक्तीकडे असलेल्या एकूण संपत्तीच्या मूल्यावर संपदा कर किंवा प्रॉपर्टी टॅक्स आकारला जायचा, तर वारसा कर किंवा inheritance tax हा वारसा हक्कानं मिळालेल्या मालमत्तेवर आकारला जायचा. ज्याला वारसा हक्कानं संपत्ती मिळाली त्याच्याकडून हा कर वसूल केला जायचा. वारसा कराचा मूळ उद्देश सरकारी महसूल वाढवणं आणि संपत्तीचं पुनर्वितरण करणं हा होता. संपत्तीच्या न्याय वितरणाचं साधन म्हणूनही या कराकडं पाहिलं जायचं.
यामुळे ठराविक वर्गाकडे जमा होणाऱ्या संपत्तीचं फेरवाटप समाजातील इतर घटकांपर्यंत केलं जायचं. पण सध्या भारतात अशा प्रकारचा कोणताही कर अस्तित्वात नाही. जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याची जंगम आणि स्थावर मालमत्ता त्याच्या कायदेशीर वारसदाराकडे आपोआप ट्रान्सफर होते. संबंधित व्यक्तीकडे कायदेशीर वारसदार नसेल तर त्याची मालमत्ता मृत व्यक्तीच्या इच्छेनुसार कायदेशीर नॉमिनीला दिली जाते. त्यामुळे वारसा कर अस्तित्वात होता या मोदींच्या विधानात तथ्य आहे. आता हा कर भारतात कधी लागू झाला आणि कधी रद्द झाला ते बघूयात. भारत स्वतंत्र झाल्यानंतर 6 वर्षांनी म्हणजेच 1953 मध्ये जवाहरलाल नेहरू यांच्या सरकारनं इस्टेट ड्युटी कायदा पारित केला. या कायद्याअंतर्गत वारसा कर आकारला जायचा. जवळपास 32 वर्ष भारतात हा कायदा लागू होता. पण पुढे 1985 मध्ये Rajiv Gandhi सरकारच्या काळात हा कायदा रद्द करण्यात आला. आता हा कायदा रद्द का करण्यात आला याबाबत विविध मतप्रवाह पाहायला मिळतात. इंदिरा गांधी यांच्या मृत्यूनंतर त्यांची संपत्ती सरकारकडे जाईल म्हणून Rajiv Gandhi यांनी हा कायदा रद्द केला असा एक मतप्रवाह आहे. इंदिरा गांधी यांचा मृत्यू ऑक्टोबर 1984 मध्ये झाला होता. त्यानंतर 5 महिन्यांनी म्हणजेच मार्च 1985 मध्ये हा कायदा रद्द करण्यात आला. या दोन घटनांची सांगड घालून हा मतप्रवाह तयार झालाय. त्याची सिरी पंतप्रधान मोदींनी ओढल्याचं दिसून येतं. पण कायदा रद्द करण्याचं पंतप्रधान मोदींनी दिलेलं हे कारण पूर्णपणे खरं आहे असं म्हणता येत नाही, कारण हा कायदा देशात लागू करताना अनेक अडचणी येत असल्याचं दिसून आलं. कायद्याच्या अंमलबजावणीसाठी येणारा प्रशासकीय खर्च हा खूप मोठा होता. त्यामुळं हा कायदा रद्द करण्यात आल्याची तत्कालीन कारणं सांगितली जातात. त्यावेळी 20 लाखांपेक्षा जास्तीच्या संपत्तीवर 85% कर आकारला जायचा. पण वारसदारांमध्ये संपत्तीवरून होणारा वाद, संपत्तीचं एकूण मूल्यांकन आणि कायदेशीर वारशाबाबतची गुंतागुंत यामुळं अनेक प्रकरणं कोर्टात जायची. याचा प्रशासकीय खर्चावर ताण पडायचा. आता मुळात सरकारी महसुलात वाढ व्हावी हा या कायद्याचा मुख्य हेतू होता. पण या कायद्यानं महसूल गोळा करतानाच सरकारच्या तिजोरीवर लोड येत होता. थोडक्यात चाराण्याची कोंबडी आणि रुपयाचा मसाला असाच हा प्रकार होता. शिवाय वारसा करातून गोळा होणारा महसूल अत्यल्प होता. 1984-85 या आर्थिक वर्षात फक्त 20 कोटी रुपये वारसा कर गोळा झाला होता. त्या वर्षीच्या एकूण प्रत्यक्ष कर संकलनाच्या तुलनेत हा कर केवळ 0.4% इतकाच होता. त्यामुळंच हा कर रद्द करण्यात आल्याचं सांगितलं जातं. पण वारसा कर पुन्हा लागू करण्याची मागणी पहिल्यांदाच होते का? तर नाही. मागील काही दशकांपासून अनेकदा या मागणीनं डोकं वर काढलंय. फक्त पित्रोदा यांचं विधान ताजं असल्यानं त्याला आता हवा मिळाली आहे आणि ते निवडणुकीच्या दरम्यान आल्यानं त्याचं वादळ झालंय. आता नरेंद्र मोदी, अमित शहा आणि भाजप या विधानावरून काँग्रेसला टार्गेट करत असले तरी भाजपच्या नेत्यांनीही या कराची मागणी केल्याचं दिसून आलंय. 2019मध्ये केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या पहिल्या अर्थसंकल्पीय भाषणाच्या आधी देशात पुन्हा वारसा कर लागू करण्याबाबत चर्चा सुरू झाली होती. याशिवाय 2014मध्ये भाजपचे नेते आणि तत्कालीन केंद्रीय अर्थराज्यमंत्री जयंत सिन्हा यांनी देखील जाहीरपणे वारसा कर लागू करण्याबाबत भूमिका मांडली होती. त्यांच्या भूमिकेचं समर्थन भाजप IT सेलचे प्रमुख अमित मालवीय यांनी सुद्धा केलं होतं.
मालवीय यांनी ट्विट करत हे समर्थन दिलं होतं. याबाबतचे ट्विट आता काँग्रेसच्या नेत्यांकडून व्हायरल केलं जात आहे. आता जागतिक पातळीवर या कराबद्दल बोलायचं झालं तर आजही अनेक विकसित देशांमध्ये हा कर अस्तित्वात आहे. अमेरिका, ब्रिटन, जपान, फ्रान्स आणि फिनलँडमध्ये वारसा कर आकारला जातो. याची करमर्यादा 60% पासून 55% आहे. पित्रोदा यांनी अमेरिकेचा उल्लेख केला असला तरी पूर्ण अमेरिकेत हा कर लागू होत नाही. अमेरिकेतल्या एकूण 50 पैकी फक्त 6 राज्यांमध्येच हा वारसा कर लागू आहे. Iowa, Kentucky, Maryland, Nebraska, New Jersey आणि पेन्सिल्व्हेनिया ही ती 6 राज्य. या 6 राज्यांमध्ये वारसा कराचा दरही वेगवेगळा आहे आणि तो संपत्तीनुसार बदलत जातो. जगभरात या कराला अनेक ठिकाणी विरोध झालेला पाहायला मिळतो. यामुळं गेल्या काही वर्षात जगभरातील 11 देशांनी हा कर रद्द केलाय. यामध्ये नॉर्वे, स्वीडन आणि ऑस्ट्रेलियासारख्या देशांचा समावेश आहे. एकूणच वारसा कराचा वाद केवळ भारतापुरता मर्यादित नाहीये. हा कर अनेक देशात यापूर्वी आकारला जात होता, तर आजही काही देशांमध्ये तो आकारला जातो. त्यामुळे वारसा कराचं भांडवल करून त्याचा राजकीय फायदा करून घेतला जातोय का? वारसा कर भारतात खरंच पुन्हा लागू व्हायला हवा की नाही? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.